आता आपण सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील इनाम धामणी या गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये आलो. या ग्रामपंचायतीमध्ये महिला राज आहे आणि विद्यमान सरपंच आहेत अश्विनीताई अमोल कोळी आणि उपसरपंच आहेत राजमती प्रकाश मगदूम आणि या ठिकाणी उपस्थित आहेत या गावच्या ग्राम सदस्या दीपाली वडेर आणि या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक आहेत अस्मिता चव्हाण. तर याच गावचा मी एक दोन दिवसापूर्वी मॅडम व्हिडिओ टाकला होता की जो व्हिडिओ कोटीच्या वरचा एक रोड इथं केला गेलेला आहे आणि त्या रोडची क्वालिटी ही अत्यंत निकृष्ट आहे आणि तो इस्टिमेट प्रमाणे झालाय किंवा नाही हे अजून खोलात मी अभ्यास केलेला नाही किंवा मी चौकशी केलेली नाही, मी ते करणार आहे. पण मी आज या माध्यमातून आपल्याला विचारतो की मॅडम, तुमच्या गावामध्ये 1 करोड ते 1 करोड 15 लाख रुपयेपर्यंतचा रस्ता एवढा निकृष्ट दर्जाचा होतो, तर आपण त्याच्यावर का लक्ष दिलं नाही, असं तुम्ही काय सांगू शकाल जनतेला?
नमस्कार. आता जो तुम्ही काय प्रश्न विचारलाय त्या प्रश्नासंदर्भात जो गणेश मंदिर ते ग्राम 333 हा रस्ता करण्यात आला आहे, तो आमच्या ग्रामपंचायतच्या आधिपत्याखाली नाही आहे आणि त्यावर आम्ही काही नियंत्रण ठेवू शकलो नाही. जो काही निधी त्याच्यावर खर्च आला तो झेडपीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि जर ग्रामपंचायतच्या आधिपत्याखाली असता तो रस्ता तर आम्ही व्यवस्थितरित्या चांगल्या क्वालिटीचा रस्ता करू शकलो असतो. त्यावर ग्रामपंचायतचं नियंत्रण ठेवून आमचे कर्मचारी तिथे पाठवून आम्ही तो रस्ता व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचाच केला असता.
बर, आता सरपंच मॅडमांचं असं म्हणणं आहे की तो रस्ता आम्हाला न विचारता केला किंवा ग्रामपंचायतीच्या अंडर झालेला नाही, त्यामुळे त्या रोडवरती नियंत्रण ठेवण्यासाठी त्या गेल्या नाही. अत्यंत योग्यच आहे. जर ग्रामपंचायतीचा जर त्याच्यामध्ये होल्ड नसेल तर त्यांनी कसं जाणार? पण या ठिकाणी आपण ग्रामसेवक या नात्यानं चव्हाण मॅडम, मी आपल्याला विचारतो की तुम्ही एक ग्रामसेवक या नात्याने या रोडबाबत काय सांगाल, कारण तुमच्या तो एरियामध्ये रस्ता झालेला आहे, जिल्हा परिषद कडून झाला असं सरपंच मॅडम म्हणतात, याबाबत तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला सुद्धा याबद्दल कल्पना नव्हती. ज्यावेळेस तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस मला ते समजले की हा रस्ता इथं व्हायला लागलाय किंवा त्याची कागदपत्र जी आहे ती ग्रामपंचायतीला उपलब्ध नव्हती. तुमचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आणि मला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो नरवाडे साहेब यांचा कॉल आला की असं असं तुमच्याकडे काय कागदपत्र वगैरे किंवा कुठल्या माध्यमातून ते कामकाज व्हायला लागले. त्यानंतर मग मी म्हणजे कागदपत्रांची जुळवाजुळव करून आज फाईल तयार केली, कारण सीओ साहेब वगैरे कोण भेट दिली तर मला दाखवता यावी अशी. त्यामुळं सदरचं बांधकाम विभाग युवोदय यांच्या मार्फत सदरचे कामकाज चालू आहे.
आता जर बघितलं तर चव्हाण मॅडम ग्रामसेविका या असं म्हणतात की यांना पण हे माहिती नाहीये, ह्यांच्यावर काहीच कागदपत्र नव्हती, पण माझा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांनी ती दखल घेतली आणि जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी यांनी सुद्धा त्यांच्याकडे विचारणा केलेली आहे. त्यामुळे मॅडमनी ती फाईल तयार केलेली आहे की त्यांनी व्हिजिट दिल्यानंतर काय उत्तर द्यायचं म्हणून त्यांनी तयार केलेली आहे. तर या गावामध्ये कोटी रुपयाच्या वरचा रस्ता होतो, तो पण निकृष्ट दर्जाचा होतो, याचा विचार हा केला जात नाही. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की आज या धामणी गावामध्ये महिला राज आहे. आज सर्व महिला मिळून ही ग्रामपंचायत चालवतात, तो अभिमान आहे. पण जिल्हा परिषदेच्या काही विभागातून असे कोट्यावधीचे रोड यांना विश्वासात न घेता यांच्या हद्दीमध्ये तुम्ही रोड करता, ते पण निकृष्ट दर्जाचे करता आणि निकृष्ट दर्जाचे केलेले रोड हे मात्र नागरिकांच्या रूपात बघायला गेलं तर यांच्या नावाने शंख मारला जातो. याचा दोष हा जिल्हा परिषदचा आणि खापर मात्र यांच्या माथी फुटतं. हा चाललेला प्रकार थांबणं गरजेचं आहे. मी जिल्हा परिषदच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना म्हणतो की साहेब, आपण याची दखल घ्या आणि आपण स्वतः या ठिकाणी या, या रोडची पाहणी करा आणि या रोडला पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या एस्टिमेट प्रमाणे तयार करून घ्या, असं मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय. धन्यवाद.